अगदी पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल असा पदार्थ म्हणजे चाट. तर आज आपण अगदी मजेदार अशी टिक्की चाटची रेसिपी बनवणार आहोत. तर ही अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी टिक्की कुठल्याही प्रकारे बटाट्याचा वापर न करता आपण आज बनवलेली आहे. नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण कच्च्या केळ्यापासून अगदी मजेदार आणि सुपर क्रिस्पी असा टिक्की चाट बनवणार आहोत. तर ही कुरकुरीत आणि मजेदार अशी टिक्की नुसत्या टोमॅटो केचपसोबत खाल्ली तरीसुद्धा छान लागते. पण आज आपण या टिक्कीपासून अगदी मजेदार असा टिक्की चाट बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता या मजेदार आणि सुपर क्रिस्पी रेसिपीला सुरुवात करूया. तर ही मजेदार अशी टिक्की बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला 6 कच्च्या केळी घ्यायच्या आहेत. कच्च्या केळीला अगदी बटाट्यासारखा स्वाद असतो, त्यामुळे ही टिक्की अगदी आलू टिक्कीसारखी बनवून तयार होते. तर आता ह्या कच्च्या केळी आपल्याला कुकरमध्ये काढून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला 2 कप पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर झाकण बंद करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी आपण कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. कुकर थंड होईपर्यंत आपण टिक्कीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर हा मसाला तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि आल्याचे काही काप घेतले आहेत. आता हे सर्व मिश्रण पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर या ठिकाणी कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. तर झाकण उघडून सर्व केळी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. 4 शिट्ट्यांमध्ये केळी अगदी व्यवस्थितपणे शिजल्या जातात आणि त्याचे सालं अगदी सहजपणे वेगळे करता येतात. तर या ठिकाणी मी सर्व केळींचे सालं काढून घेतलेले आहेत आणि सर्व केळी टिक्कीसाठी तयार करून घेतलेले आहेत. आता मॅशरच्या मदतीने आपल्याला या सर्व केळी छानपैकी मॅश करून घ्यायच्या आहेत. अगदी आलू टिक्कीसाठी आपण बटाटे ज्याप्रमाणे मॅश करतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला केळी मॅश करून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी सर्व केळी अगदी छानपैकी मॅश झालेल्या आहेत. तर आता आपण जो मसाला दळून घेतलेला होता तो या ठिकाणी आपल्याला बाउलमध्ये घालायचा आहे. त्याबरोबरच अर्धा चमचा काळ्या मिठाची पावडर, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि 5 चमचे कॉर्नफ्लोअर आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी मी घातलेलं नाही. तर कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे टिक्कीला अगदी छानपैकी बाइंडिंग यायला मदत होते. तर आता हाताला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे टिक्की अगदी सहजपणे बनवायला आपल्याला मदत होते.
तर या पिठाचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत आणि अगदी मीडियम साईजची टिक्की आपल्याला या ठिकाणी बनवून तयार करायची आहे. तर अशा प्रकारे मी सर्व टिक्क्या या ठिकाणी बनवून तयार करून घेतलेल्या आहेत. तर चाटवाल्यांची टिक्की बनवण्याची अगदी एक स्पेशल पद्धत असते. त्यासाठी आपल्याला एका तव्यावर थोडंसं तेल ओतून घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की तयार केलेल्या टिक्क्या आपल्याला यामध्ये फ्राय करून घ्यायच्या आहेत. साधारणतः 3 ते 4 टिक्क्या एका वेळेस आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहेत. तव्यावर टिक्क्या फ्राय केल्यामुळे त्या अगदी कुरकुरीत आणि मजेदार अशा तयार होतात. तर एका बाजूने आपल्याला टिक्की साधारणतः 4 ते 5 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर छानपैकी फ्राय करून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपली टिक्की एका बाजूने छानपैकी गोल्डन ब्राऊन रंगाची झालेली आहे. तर आता हिला आपल्याला दुसऱ्या बाजूने उलटवून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सर्व टिक्क्या मी दोन्ही बाजूंनी अगदी छानपैकी फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही टिक्कीचा आवाज बघू शकता, अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी टिक्की तयार झालेली आहे. अशाच प्रकारे सर्व टिक्क्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. तसं पाहायला गेलं तर ह्या टिक्क्या इतक्या स्वादिष्ट आहेत की नुसत्या टोमॅटो केचपसोबत खाल्ल्या तरीसुद्धा मजेदार लागतात. पण आज आपण या टिक्क्यांपासून अगदी मजेदार असा टिक्की चाट बनवणार आहोत. तर यासाठी 2 ते 3 टिक्क्या मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्यावर थोडंसं दही, चिंचेची चटणी, हिरवी चटणी, बारीक चिरलेला टोमॅटो, कांदा आणि थोडीशी कोथिंबीर, त्यासोबतच थोडीशी शेव आपल्याला घालायची आहे. तर अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असा मजेदार टिक्की चाट या ठिकाणी तयार झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा हा टिक्की चाट घरी एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.